वय काय तुमचं?
नाही सत्तर असं सत्तर पंच्याहत्तर.
आजोबा आजोबाला नातवाचं बघावं लागलं.
मग आता काय बघावं लागलं, पण आता काय नाही काय बोलू शकत.
काय म्हणायचं आदित्य तुम्हाला?
तो येता जाता भेटायचा, बाबा जेवला का काय, आई जेवली का.
तुमची पत्नी कुठे?
मध्ये
आतमध्ये.
विचारायचं का बाबा जेवले का? जाताना पण विचारलं होतं
मग तिथं पुढे उभा राहिला. तो इथून निघाला का साडेआठ पावणे नऊला निघायचा. तिथं यायचं का आई म्हणायचं, आई जेवली का, बाबा कुठं गेला मला
तर कोण विचारणार राहील नाही.
काय विचारणार कोण आहे, कोण नाही.
चार दिवस लोक येतील, सातून करतील, मदतही करतील. कोण
हा मदतही करते, पण तिथून पुढं कोण येणार आहे आता? ते आहेत आम्ही आहेत.
स्वभाव कसा होता?
चांगला होता, अतिशय सुंदर बरोबर.
चांगला पोरगा होता.
मग इथून जाणार पायानेच, तिकडून पण पायानेच येणार आट्याला.
कोणाच्या गाडीवर सुद्धा बसत नव्हता.
म्हणजे गाडीवाला मागून आला तर कधी हात नाही केला, गाडीवाला शेजारी उभी करीन तेव्हा तो बसेल.
कुणाच्या आदत नाही मदत.
तिथं खाली कॉलनीत जायचं आम्ही, तिथं तर त्या हॉटेलपाशी राहायचे. बाळा इकडे तुला काय पाहिजे ते, नको बाबा नको.
लहानपणापासून असंच स्वभाव का?
हा लहानपणा.
लहानपणापासूनच स्वभाव होता.
बरीच लोक आली असेल पाहायला वगैरे इथं सातून करायला.
हम्म, हा लय लोक दर दिवस चालूच आहेत लोकांना.
दररोज लोक चालू.
या दोषी कोणाला धराल?
आता दर्शन काय आता मिरवणूक काढली होती म्हणल्यावर आता काढले नसते बुवा हे डी जे फिजे कशाला, मग असं घडलं नसतं.
देवराम लांडे दोषी आहे.
मग आता त्यांचंच ते होतं ना.
डीजे त्याने ठरवलं
हा डी जे मग आता दोन चार ताप होतं, मग एवढंच गरज नव्हती, बरोबर आहे ना.
तापे होते तर डीजेची काय गरज आहे? दोन दोन तापे असून
हा दोन ताफे होते मग ते हा आले जेम पथक, मग एवढ्याचं काय करायचं होतं.
दोन तापेने मंदाळाही होते ना लेझिम पथक.
डामडौल कशासाठी?
ते आता त्यांची मिरवणूक काढली होती ना रस्त्याने.
तुम्ही त्यांना सवाल विचारणार का कधी लांडेंना?
म्हणला आता बघू आता ते गाठ झाल्यावर मग विचारू.
त्यांना आता येरवड्याला नेलंय जेलमध्ये.
हम्म.
समाधानी आहे का तुम्ही?
तर काय समाधान, पहिलं दुःख आमच्या वय आहे म्हणल्यावर काय आता समाधान कसं मानायचं, काय म्हणायचं कोणाला.
गेला तो परत येणार नाही.
हा तेच, पण ते आता काय, आता इकडं मोठा डोंगर कोसळला आमचा, तर काय आम्ही खाली भाकर का नाही ते सुद्धा राहत नाही आम्हाला. कोणत्याला बोलावं काय आणि काय सांगावं.